नमस्कार. इयत्ता सातवी, आजचा अठरावा दिवस. कालच्या सतरावा दिवसाचा जो भाग होता तो होता दशांश अपूर्णांकाची बेरीज. आजचा जो भाग आहे तो आपल्याला पाहायचा आहे दशांश अपूर्णांकाची वजाबाकी. दशांश अपूर्णांकाची वजाबाकी हा भाग आपल्याला आज पाहायचा आहे. बघा, एक उदाहरण घेतो मी या ठिकाणी, त्यावर आधारित भाग आपण पाहूया आणि नंतर तुम्हाला ते उदाहरण सोडवायचे. बघा, रामूच्या पेन्सिलची लांबी रामूच्या पेन्सिलची लांबी दहा पॉईंट सात सेंटीमीटर आहे. दहा दशांश सात सेंटीमीटर आहे. मंदारच्या पेन्सिलची लांबी मंदारच्या पेन्सिलची लांबी पाच दशांश चार सेंटीमीटर आहे. तर रामूची पेन्सिल मंदारच्या पेन्सिलपेक्षा कितीने मोठी आहे? तर रामूची पेन्सिल मंदारच्या पेन्सिलपेक्षा कितीने मोठी आहे? जेव्हा दोन संख्येमध्ये तुलना करत केल्या जाते तेव्हा ती वजाबाकीच असते. म्हणजे कितीने मोठी आहे ही जी तुलना आहे, तेव्हा तुलना करतो आपण तेव्हा ती दोन संख्येची वजाबाकी करावी लागते. म्हणजे आपल्याला असे विचारलं की रामूच्या पेन्सिलची लांबी दहा पॉईंट सात सेंटीमीटर आहे आणि मंदारच्या पेन्सिलची लांबी पाच पॉईंट चार सेंटीमीटर आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्याला रामूच्या पेन्सिलच्या लांबीमधून मंदारच्या पेन्सिलची लांबी वजा करावी लागेल. जे काही येईल तेवढी रामूची पेन्सिल मोठी असेल. बघा, आता रामूची पेन्सिल दहा पॉईंट सात सेंटीमीटर वजा मंदारची पाच दशांश चार. वजाबाकी करताना दशांशाचं चिन्ह दशांशाच्याच खाली येईल अशाच प्रकारची मांडणी आपण बेरजेमध्येही केली आणि वजाबाकीमध्ये सुद्धा तशीच मांडणी आपल्याला करावी लागते. जेव्हा आपण अशी मांडणी करतो त्यानंतर आपल्याला आपण ज्या नैसर्गिक संख्यांच्या बेरज वजाबाकी करतो त्याच पद्धतीनं आपल्याला वजाबाकी करायची, म्हणजे एककाकडून वजाबाकी करत यायचे. आता वजाबाकी करताना आपण वरच्या संख्येतून खालची संख्या वजा केली, सात मधून चार वजा केले, या ठिकाणी किती उरले? तीन. आता हा दशांशला दशांश येईल, इथं आहे शून्य आणि आपल्याला पाच द्यायचे, म्हणजे ही पाच शून्यामधून पाच आपण देऊ शकत नाही, मग माझ्याकडे जे एक होता त्याचा सुटे केला, इथं घेतला, इथं झाले दहा, म्हणजे एक सुटे केल्यामुळं हे दहा झाले, दहा मधून पाच गेले किती उरले? पाच. आता इथं शून्याला शून्य उरला, म्हणजेच याचं जे उत्तर आहे पाच दशांश तीन ने रामूची पेन्सिल मोठी आहे. रामूच्या पेन्सिलची लांबी पाच पॉईंट तीन सेंटीमीटरने मंदारच्या पेन्सिलपेक्षा कशी आहे? लांब आहे, मोठी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दशांशाची वजाबाकी करता आली पाहिजे. आणखी एक उदाहरण आपण पाहूया, म्हणजे तुम्हाला थोडं हे आपण लेखी घेतलंय. आता एक आणखी संख्येचं उदाहरण पाहूया. बघा, एकशे ब्याण्णव दशांश पाच तीन, एकशे ब्याण्णव दशांश पाच तीन, दुसरं उदाहरण घेतो, वजा बासष्ट दशांश सत्तर, बासष्ट दशांश सात शून्य यांची वजाबाकी करायची. आपण उभी मांडणी करूया. एकशे ब्याण्णव दशांश पाच तीन वजा, आपण मांडणी करताना दशांश हा दशांशाच्याच खाली आला पाहिजे, अशाच प्रकारची मांडणी आपल्याला करायची, म्हणजेच त्रेपन्न दशांश पाच सात शून्य ही आपली याची मांडणी झाली. आता आपल्याला याची वजाबाकी करायची आहे. इथं बघा तीन आहेत, त्याच्यातून शून्य गेले, तीनच उरले. इथं पाच आहेत आणि आपल्याला सात द्यायचे, म्हणून आता ही वजाबाकी करताना आपण जशी नैसर्गिक संख्येची वजाबाकी करत होतो तशीच वजाबाकी या ठिकाणी करायची. पाच मधून सात आपण देऊ शकत नाही, म्हणून इकडचा एक इथे घेतला, एक घेतला म्हणजे दहा घेतले. आता हे दहा आणि हे पाच किती झाले इथं? पंधरा. पंधरा मधून सात काढले, इथं उरला एक. पंधरा मधून सात काढले, आता किती उरतात? आठ. हा दशांशला दशांश, परत या एक मधून तीन जात नाही, काढू शकत नाही, देऊ शकत नाही, म्हणून मी या नऊला खुलं केलं, इकडे घेतला, हे हे दहा घेतले, एक घेतला म्हणजे इथलं दहा आणि हे एक अकरा. आता इथं झाले अकरा मधून किती गेले? तीन, उरले किती?
आठ, इथे उरले आठ. या आठ मधून पाच गेले, तीन उरले आणि हे एक एक. अशा प्रकारे आपण याची वजाबाकी दशांशाची केली तेव्हा उत्तर आले एकशे अडतीस दशांश आठ तीन. तर अशा प्रकारे दशांश अपूर्णांकाची वजाबाकी आपल्याला करता येते. अकरातून तीन गेल्यावर सॉरी आपण याला त्रेपन्नच करून टाकू, हे त्रेपन्न आहे, त्रेपन्न दशांश सात शून्य. अशा प्रकारे आपल्याला याची वजाबाकी करता आली पाहिजे, करता येते. तर दशांश अपूर्णांकाची वजाबाकी करताना आपण अशा प्रकारे वजाबाकी करून गणित सोडवायचे. यावर आधारित जे काही सरावासाठी तुम्हाला दिले जातील ते शाळेच्या ग्रुपवर मी टाकतो, ते तुम्ही सोडून परत पाठवायचे. धन्यवाद.